जय श्री कृष्ण. बळीराज सेना पुरस्कृत भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस. सन्माननीय पक्षप्रमुख, बळीराज पक्षप्रमुख अशोकजी वालम साहेब, विनेशजी सर, विनेशजी वालम सर आणि मोहिते सर आणि ही आहे आपल्या कबड्डीच्या टीम. भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस स्फूर्ती चषक तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत. मुलींच्या पण स्पर्धा आणि मुलांच्या पण स्पर्धा आहेत कबड्डीच्या. ह्याच्या अगोदर बॉडी टेम्पल फिटनेस अँड जिमचं भव्य शरीर स्पर्धा झाली, पण ते मला कव्हरेज करायला भेटले नाही. चांगला उपक्रम आहे हा बळीराज सेनेचा. मान्यवर उपस्थित मंचावर डॉक्टर भांगरत सर, विनेश सर आणि काही पदाधिकारी. हे बघा, कबड्डीची मॅच चाललेली आहे आता मुलांची आणि त्या साईडला मुलींची. सुंदर असं नियोजन केलेलं आहे बळीराज सेनेने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी. आणि खचाखच असं क्राऊड भरलेलं आहे बघा, ग्राउंड खचाखच भरलेलं आहे आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे. हा स्वतः मी, काजरेकर साहेब, जोशी साहेब. हे बघा, इकडे मुलींची चालू आहे बघा. मुलींच्या पण जबरदस्त टीम आल्या आणि जबरदस्त यांचं एक प्रदर्शन करून दाखवलं कबड्डीचं.
हे सगळ्यांना माहिती आहे ते, कारण ते सगळे होते तिकडे.
खूप सुंदर चढाई केलेली आहे बघा.
ही तेरा नंबर, अच्छा, ही मेघालयची मुलगी आहे.
मला वाटतं एक पॉईंट घेतलेला आहे. यस.
ही मिलिंद ना,
आणि इकडे मुलांची.
हा, आम्ही होतोच एकत्र. म्हणजे तो हा पण पण आमच्यावर खेळायला आत्माराम.
जोगेश्वरी मध्ये प्रथमच एवढा भव्य असा
आम्ही एकत्र खेळायचो.
कबड्डीचा सामना
मीना पाटील पण भेटला. मीना पाटीलला हे पण लक्षात आहे माझं, मी लागला होता.
बळीराज सेनेमार्फत.
खूप सुंदर चढाई केलेली आहे.
ही सगळ्यात मोठी चुकी त्याची.
हो हो हो, मग लॉट घेऊन गेली आहे, दोन तीन पॉईंट घेऊन गेली आहे ती मुलगी. तीन. खूप सुंदर चढाई.
दोन पॉईंट गेली ना.
आणि क्राऊड यांचा प्रसिद्ध प्रसिद्ध सन्माननीय अशोकजी वालम साहेब आणि आपले मान्यवर मंचावर उपस्थित.
पंचांवर प्रेशर टाकायची आणि याची पण
हो हो, सुंदर अशी पकड,
तो बोलला अर्धी मॅच मिळून आम्ही जिंकतो.
खूप सुंदर चढाई.
हा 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 जिग्नेश चांगला आहे.
मी वासुदेव तारामती रामचंद्र साळवी. हा माझा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
तर काय तुम्ही हळूच येऊन बसलात, कानोकान पण खबर नाही.
मुलांच्या मुलांचा पण चांगला प्रसिद्ध प्रतिसाद होता. क्राऊड म्हणजे चांगला प्रतिसाद होता. खचाखच भरले होतं बघा एक ग्राउंड.
सह्याद्री क्रीडा मंडळ जॉली क्रीडा मंडळ.
खूप सुंदर असं जोगेश्वरीमध्ये प्रथमच बळीराज सेनेमार्फत.
पहिला पुकार देऊन झालाय सह्याद्री आणि जॉली.
आणि सगळ्या मुली टॅलेंट आहेत, सुंदर कबड्डी खेळतात, सुंदर म्हणजे सुंदरच. बघा कसा पाठलाग केला, त्याला बोलतात पाठलाग करणं.
आणि खास करून या जोगेश्वरीने जे नाव साता समुद्रापार नेलं,
आणि हे आपले कीर्तिकर साहेब, अमोल कीर्तिकर साहेब दोन शब्द सांगताना.
तो ज्याला खेळाचं खेळ म्हणून घोषित करण्यात आलेला आहे गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनाकडून दोन वर्षापूर्वी, तो गोविंदा सुद्धा या जोगेश्वरीमध्ये मोठा झाला. म्हणून बळीराज सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो की अशाच पद्धतीचे क्रीडा महोत्सव या ठिकाणी आयोजित करा, जेणेकरून प्रेक्षकांच्या माध्यमातून जे जे कोणी बघायला येतील ते ते नक्कीच या खेळामध्ये सहभाग होण्याच्या दृष्टीने अथक प्रयत्न करतील.
तळळ साहेब सुंदर असं बोलतात, काय बोलतात त्याला, कॉमेंट्री, सुंदर असे कॉमेंट्री आणि सुंदर असं कामं चालू त्यांचं.
जोरदार टाळ्या द्या हिच्यासाठी. आणि असे खेळाडू
चांगलं सहकार्य केल्याने प्रकाशजी तळळ साहेब.
टाळ्या जरा कमी पडतात का? कंजूसी करताय आपण? करा ना जोरात, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. बरं, तू शाळेतून खेळतेस, तुझा संघही चांगला आहे आणि निळा निळा संघ आहे, तर तुला या तुझ्या संघाबद्दल जे सहकार्य आहे त्याच्याबद्दल तुला काय वाटतं?
व्हिडिओ लांबून घेतल्या कारणाने थोडासा क्लिअर आला नाही आहे, तरी पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
मी कबड्डी सातवीत सुरू केलेली, तेव्हा जास्त
त्या सचिनला
साडेसात सात वाजता चालू होतात, तर साडे अकरा तर वाजताच वाजता, साडे अकरा संपेपर्यंत.
श्रीकृष्ण नव महाराष्ट्र कोर्ट नंबर एक वरती यायचं.
मला वाटतं
श्रीकृष्ण क्लास अँड फायनल बॉल.
कालचा दुसरा दिवस होता, आजचा तिसरा दिवस आणि उद्या रविवारी फायनल.
श्रीकृष्ण नव महाराष्ट्र मंडळ.
बरं, तुला आता नववी नंतर दहावीला जाशील, दहावीत गेल्यानंतर कोणत्या कॉलेजमध्ये जायला तुला आवडेल?
जोगेश्वरीतील मुलांना चांगला आनंद लुटला आहे कबड्डीचा, खूप सुंदर.
धन्यवाद. चला, धन्यवाद. या परत एकदा ह्या तिन्ही मुलींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवायच्या. आणि सेरेना मस्करचे आई आणि वडील हे छत्रपती पुरस्काराने त्यांना मानांकित केलेला आहे, शिवछत्रपती पुरस्कार.
बघा ग्राउंड कशी खचाखच भरलेलं आहे, एकदम
मी आता अमोलजी
एकदम कसा आनंद लुटताना कबड्डीचा.
आपली पुजारी या सर्व प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. चांगले खेळाडू
आता मला वाटतं या तीन मुलींचा सत्कार करायला गेले होते साहेब खाली.
आणि आपल्या महाराष्ट्राची ही यशिका नेहमी तिच्या पाठीमध्ये यश आहे. जोरात टाळ्या होऊ दे. मी विनंती करतो वालम साहेबांना आणि अमोल मस्कर अमोल कीर्तीकर साहेबांना की आपण यशिका पुजारी इथं सत्कार करायचा आहे.
हो, हे बघ चालले, कारण त्यांचं महाराष्ट्रामध्ये मला वाटतं चांगलंच नाव आहे कबड्डी खेळतात त्यामुळे त्याचा सत्कार करायला खास पक्षप्रमुख सन्माननीय अशोकदादा वालम साहेब, दिनेशजी सर आणि इतर मान्यवर,
आणि यूट्यूबच्या समोर बघा, हे लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे. यशिका, तुला
त्याच प्रकारे
राखी केळसकर मॅडम,
अभिनंदन तुझं.
तर त्याच प्रकारे
महिला अध्यक्षा बळीराज सेना. हो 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 सुंदर असं पुश केलेलं आहे, पुश करून पिडलेला बाहेर ढकललेलं आहे. सुंदर अशी चढाई आहे बघा मुलीची, खूप सुंदर. ओ हो, पकडला पकडला. मान्यवर मंचावर उपस्थित
तुमचा पण पाहिजे.
आम्ही स्वतः Vasudev Salvi, जोशी साहेब आपले आणि चौगुले साहेब.
सचिन, जरा दोघांनी जावा तिथे, तो ट्रॉफी घेऊन आलाय बघ.
ओळख परेड करून घेताना सन्माननीय बळीराज सेना पक्षप्रमुख अशोकदादा वालम साहेब आणि इतर मान्यवर विनेश वरम सर,
मनोहर, ते वरती घ्या
नवमास्टर मंडळ, जर तुम्ही आले असाल तिकडे नोंद घ्यायची आहे. आम्हाला सामना सुरू करायचा आहे. नवमास्टर मंडळ, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ, जर तुम्ही आले असाल तर तिकडे नोंद करायची आहे.
अमोल कीर्तिकरजी, मोठे मोठे मान्यवर नेते येऊन गेलेले आहेत. काल भाई जगतापजी आले होते, अजून येणार आहेत उद्या, आज उद्या. खूप सुंदर असं नियोजन. राखी मॅडम, राखी वयस्कर मॅडम, बळीराज सेना महिला अध्यक्षा आणि प्रवक्त्या. किती ग्राउंड भरले बघा, खचाखच एकदम. वेळ वेळ होती रात्रीचे साडेनऊ वाजताचे.
कृपया. आपण ते पुष्पगुच्छ आणि शाल वगैरे वरती घेऊन यायचे, इथेच ठेवा.
विनेश सर, परागजी वलम सर टॉर्च उडवलेली, टॉर्च उडवत आहेत.
मी घेतो.
अशा प्रकारे टॉर्च उडवून झाली.
हॅलो स्नेह विकास, तुम्हाला शेवटची दोन मिनिटे. वारंवार पुकार देऊन सुद्धा तुम्ही क्रीडांगणाचा ताबा घेतला नाही. तुम्हाला शेवटची दोन मिनिटे. स्नेह विकास.
मुली वॉर्मअप करताना, कारण ह्या हा खेळ म्हणजे युक्तीचा पण आहे, ताकदीचा पण आहे कबड्डी खेळ म्हणजे, आणि जोखीमचा पण आहे.
विनेश, या ठिकाणी आपण दोन सत्कार करायचे आहेत दादांचे हस्ते आणि अमोल कीर्तीकर साहेबांचे हस्ते. राजेंद्र अनुभवणे, संयुक्त कार्यवाह, मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन.
धन्यवाद.